माझ्या माहितीप्रमाणे ही भारतातली अन्नसुरक्षा मानके कायद्यामधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी रेड झालेली आहे. अर्थर रोड जेलच्या ज्या प्रिझनर्स आहेत त्यांना मिळणारे अन्नपदार्थ कोणत्या दर्जाचे आहेत याचंही आपण विश्लेषण करून घेतलेलं आहे. सिद्धिविनायकचं जे मंदिर आहे, त्यानंतर दादरलाच अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे, तर या मठांमध्ये जिथे मोठ्या प्रमाणावर प्रसाद दिला जातो, भाविक अतिशय श्रद्धेने जातात तो प्रसाद घ्यायला, तर तो प्रसाद देखील त्याच दर्जाचा बनवला जातोय ज्या दर्जाचा बनवणं अपेक्षित आहे. 2 पोस्ट मला मिळाल्या, फूड सेफ्टी ऑफिसरची पण पोस्ट मिळाली आणि असिस्टंट कमिशनरची पण पोस्ट मिळाली.
तुमचं कामच असं आहे की प्रत्येकाच्या घरात चांगलंच जातंय ना आणि चांगलंच शिजतंय ना, हा विचार तुम्ही करता आणि म्हणूनच आज तुम्ही त्या पोझिशनवरही आहात.
हो. हो. आणि आजही ॲग्रिकल्चरशी कनेक्ट असलेलं माझं कुटुंब आहे. समाज सेवा करण्याचे वेगवेगळे मार्ग असतात, त्यामध्ये एक हा मार्ग आहे की तुम्ही सरकारी पदावर बसून एक समाजसेवा करू शकता. मेहनतीला आजही पर्याय नाही आहे आणि मेहनतीला कधीच पर्याय नसतो.